आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. इस्रोच्या मदतीने भारतीय सॅटेलाइट सुरक्षा व्यवस्था भक्कम. पाकिस्तानमधील दहशतवादी ठिकाणांवर अचूक हल्ला करण्यात इस्रोची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. इस्रोच्या उपग्रह नेटवर्कच्या इनपुटमुळे मिळालेल्या मदतीने भारतीय सैन्याने लष्करी रडार यंत्रणा नष्ट करण्यात व पाकिस्तानचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले निष्प्रभ करण्यात यश मिळवले आहे. भारतीय सैन्यांना दहशतवाद्यांच्या अड्ड्यांची अचूक ओळख पटवणे, हल्ल्यासाठी लक्ष्य निश्चित करणे, पाकिस्तानी सैन्याच्या ठिकाणांची, शस्त्रांची व तुकड्यांच्या हालचालींची माहिती देणे अशी कामे या माध्यमातून झालेली आहेत. तसेच रडार स्टेशन्स व त्यांच्या इलेक्ट्रॉनिक हालचालींचा मागोवा घेणे अशा प्रत्येक संवेदनशील हालचाली पकडण्यात आणि गुप्त माहिती मिळवण्यात इस्रोचे सात उपग्रह खूपच उपयुक्त ठरत आहेत. सध्या इस्रोचे किमान सात उपग्रह संवेदनशील व गुप्त माहिती मिळवण्यात कार्यरत आहेत, अशी माहिती उपलब्ध झाली आहे. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी स्वच्छ वाहिनी कर्मचाऱ्यांचा जिल्हा पंचायतीवर मोर्चा.
पंचायत व्याप्तीमध्ये काम करणाऱ्या स्वच्छ वाहिनी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या मागणीसह अन्य विविध मागण्यांसाठी कर्नाटक राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या सिटू कर्मचारी संघटनेतर्फे आज सकाळी जिल्हा पंचायतीवर मोर्चा काढण्यात आला. तसेच जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या नावे निवेदनही सादर करण्यात आले. कर्नाटक राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली सोमवारी सकाळी जिल्हा पंचायत कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यामध्ये जिल्ह्यातील स्वच्छ वाहिनी महिला कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. हातात कामगार संघटनेचे चिन्ह असलेला लाल बावटा धरून न्यायाची मागणी करीत आणि इन्किलाब जिंदाबादच्या घोषणा देत निघालेल्या या मोर्चाने साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. जिल्हा पंचायत कार्यालयाच्या ठिकाणी मोर्चाची सांगता होऊन मोर्चेकरी महिलांनी प्रवेशद्वारासमोर ठाण मांडले. तसेच निदर्शने करून धरणे सत्याग्रह सुरू केला. याची माहिती मिळताच जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सहाय्यकांनी आंदोलनस्थळी येऊन निवेदनाचा स्वीकार केला. चौथे रेल्वे गेट भुयारी मार्गासंदर्भात प्रशासनाला निवेदन सादर. अनगोळ येथील चौथ्या रेल्वे फाटकावर भुयारी मार्ग होणार आहे. हा मार्ग बनविताना स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन योग्य कारवाई करावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. या ठिकाणी सेवा रस्ता सात मीटरप्रमाणे करण्यात यावा, भुयारी मार्ग नऊ मीटर करण्यात यावा, तसेच तिसरे रेल्वे फाटक ते चौथे रेल्वे फाटक या दरम्यान रेल्वे रुळाच्या बाजूने रस्त्याची सुविधा द्यावी अशी मागणी माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांनी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बेळगाव शहरात दुसऱ्या रेल्वे फाटकावर उड्डाणपूल व चौथ्या रेल्वे फाटकावर भुयारी मार्ग होणार आहे. दोन महिन्यांपूर्वी रेल्वे विभागाने याला मंजुरी दिली आहे. त्यामुळे इतर कामालाही सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसात याचे काम सुरू होणार आहे. त्यावेळी याची योग्य दक्षता घेण्यात यावी अशी येथील रहिवाशांची मागणी आहे. त्याचे निवेदन सादर करण्यात आले. श्री नरसिंह जयंती भक्तिभावाने साजरी. मारुती मंदिरात असणाऱ्या अध्यापक बंधूंच्या प्राचीन शिव श्री नरसिंह आणि वराह मंदिरात श्री नरसिंह जयंती भक्तिभावाने साजरी करण्यात आली. श्री नरसिंह जयंतीनिमित्त मंदिरात सकाळी महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री नरसिंह कदंब पठण ब्रह्मबंधांनी केले. महानैवेद्य दाखवून महाआरती करण्यात आली. यावेळी देशाच्या सैनिकांसाठी आणि ऑपरेशन सिंदूरसाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. पौरोहित्य नागेश देशपांडे यांनी केले. यावेळी विश्वस्त विलास अध्यापक, प्रकाश अध्यापक, आनंद अध्यापक, संजीव अध्यापक, निरंजन अध्यापक आणि भक्तमंडळी उपस्थित होती. दिवसभर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. सौंदत्तीजवळ वीज कोसळून दोन महिलांचा मृत्यू.
वीज कोसळून दोन महिलांचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी चारच्या सुमारास सौंदत्ती तालुक्यातील हिट्टणगी गावात घडली. गंगव्वा जिरगीवाड व कलावती जिरगीवाड दोघीही राहणार हिट्टणगी अशी या मृत महिलांची नावे आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की एकाच कुटुंबातील या दोघी महिला शेताकडे जनावरांसाठी चारा आणण्याकरता गेल्या होत्या. चारा घेऊन घरी परत असताना दुपारी चारच्या सुमारास अचानक विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. त्यावेळी या दोघीजण झाडाखाली उभ्या होत्या. त्यावेळी वीज कोसळल्याने दोघींचा मृत्यू झाला. याची माहिती मिळताच सौंदत्ती ठाण्याच्या पोलिसांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. दोन्ही मृतदेह सौंदत्ती प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठवण्यात आले. रात्री उशिरा याची नोंद करण्यात आली आहे. श्री पंत बाळेकुंद्री येथे सामुदायिक उपनयन सोहळा संपन्न. पंत बाळेकुंद्रीतील दत्तसंस्थानच्या वामन नित्य कल्याण मंडळातर्फे सामुदायिक उपनयन मुंज सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी बारा बटूंचा उपनयन संस्कार सोहळा पार पडला. संस्थानचे प्रमुख ट्रस्टी रंजन पंत बाळेकुंद्री, राजन पंत बाळेकुंद्री, सुखदा पंत बाळेकुंद्री, रेखा पंत बाळेकुंद्री, रोहन पंत बाळेकुंद्री, संजीव पंत बाळेकुंद्री आदींच्या हस्ते उपनयन संस्कार करण्यात आले. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. तत्पूर्वी पंत महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करण्यात आली. याप्रसंगी चौरकर्म, मातृभोजन, मंगलाष्टके, गायत्री मंत्र उपदेश, होम भिक्षावळ आदी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. रमाकांत गुरुजी शहापूर, पुरुषोत्तम लिमये, सूरज कुलकर्णी, संदीप कपिलेश्वर, विवेक बागेवाडी यांनी सोहळ्याचे पौरोहित्य केले. सर्व बटूंनी श्रीपंत महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.